हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मावळ्यांच्या उठल्या त्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजे राजे, तुम्ही अजून दहा वर्ष जगला असतात ना, तर मुघलांनी भगवाच फडकवला असता, मुघलांनी भगवाच फडकवला असता. प्रदीप चंद्रलेखी एव वर्धित विष्णुवंदिता शासुना शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मन मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, महाराष्ट्राचा तो भगवा, असंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या खुशीतून स्वराज्याचे लेखन उदयास आलं, त्या राष्ट्रमाता राज्यमाता जिजाऊ साहेब. शिवजयंती डोक्यावर घ्यायची गोष्ट नाही, शिवजयंती ही डोक्यात घ्यायची गोष्ट आहे. महाराज, शिवजयंती केली म्हणून करायची नाही, मी सांगते शिवजयंती केलीच पाहिजे दणक्यात. का करायची? मी पोरगी असून एवढ्या माणसात ताट मानेने बोलते, मी पोरगी असून एवढ्या माणसात ताट मानेने बोलते, तुम्ही इथं भाषण ऐकायला बसलात. अरे इथले माणसं म्हणतात छत्रपती काय देव आहेत का? अरे इथली माणसं म्हणतात छत्रपती काय देव आहेत का? अरे माझा राजा देव जरी नसला जरी जो या मंदिरात देव आहे तो या देवामुळे, म्हणून त्याचे गुणगान गायलाच पाहिजे, म्हणून त्याचे गुणगान गायलाच पाहिजे. शिवजयंती करायची सोडायची नाही. तुमचं मला माहित नाही, पण मी माझं सांगते. सागराचं पाणी कधी आटणार नाही, आकाशाची उंची कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, आकाशाची उंची कधी मिटणार नाही. श्वासात श्वास असेपर्यंत शिवजयंतीचा नाद कधी मिटणार नाही. नाद आहे दादा, नशा है, रोग है. वैद्य ने हमको बीमार रख दिया, वैद्य ने हमको बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्रगुजार रहेंगे उस वैद्य के, शुक्रगुजार रहेंगे उस वैद्य के, उसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. उसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. नशा है नशा, एकदा चढली ना चढायलाच पाहिजे. जयंती महाराज, चौदा February Valentine day, chocolate day, ही तर भिकाऱ्याची लक्षण आहे दादा. आपला एकच सण एकोणीस फेब्रुवारी, आपल्या बापाची जयंती, या पलीकडे सण करायचं नाही. वाघाच्या जातीचा पोलादी छातीचा जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. कशी बेकाळ चमकत होती त्याच्या तलवारीची पाती, कशी बेकाळ चमकत होती त्याच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाट शैतानाला भीती, नाव ऐकून छत्रपती वाट शैतानाला भीती.
राजाच्या छातीत मराठी मातीत रयत सुखात झाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. आम्हाला टाळ्या वाजवायची ओढ आहे, हो की नाही? आहे खाली बसलेले एक वाक्य बोलू का? आपली दुनिया है ना दुनिया, आपली दुनिया है ना दुनिया, यहाँ कोई मरता है फोटो के लिए तो कोई मरता है नोटों के लिए, यहाँ कोई मरता है फोटो के लिए तो कोई मरता है नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे, हम भी मरे लेकिन हरामजादों के लिए, हम भी मरे लेकिन हरामजादों के लिए. म्हणून फायदा मरून फायदा काय दादा, कोणासाठी मरायचं? भाषण करणारी जरी मी असले, ऐकणारे जरी तुम्ही असलात, भाषण करणारी जरी मी असले, ऐकणारे जरी तुम्ही असलात, घडतंय याचं कारण माझा राजा आहे दादा, याचं कारण माझा राजा आहे दादा. राजा छत्रपती होऊन गेले नसते ना, काय एवढ्या थाटात बसताय? भाषण करायला सुद्धा परवानगी घ्यावी लागली असती. परवानगी पण हम थोडा भाषण करना चाहते, आपकी मर्जी हो तो कर ले. ती बाबा वय म्हणला असता तर ती बाया इथं आली असती. म्हणून जरा जाणीव ठेवत जा, म्हणून जरा जाणीव ठेवत जा. ज्याला आदर आणि कदर करता येत नाही जीवनात त्याची प्रगती कधी होत नाही. ज्याला आदर आणि कदर करता येत नाही त्याची जीवनात कधी प्रगती होत नाही. म्हणून माझ्या राजाची कदर केलीच पाहिजे, म्हणून माझ्या राजाची कदर केलीच पाहिजे. आज जर माझा राजा नसता ना तर तर आपल्या आई बहिणीची आबरू तुमच्या डोळ्यासमोर लुटली गेली असती, तरी तुम्ही कणभरी हालचाल करू शकला नसतात. आठवा जरा साडेतीन वर्षापूर्वीचा काळा कुट्ट काळखंड. देव देश धर्म समाजासाठी एकत्रित या. छत्रपती शिवाजी महाराज घडले, वाढले, स्वराज्य स्थापन केले. तर त्यांनी पाच पाच सुलतानी संस्था मराठ्याच्या उरावर थया थया नाचत होत्या. मंदिराचे मंदिरे लुटली जात होती, आया बहिणींची इज्जत सुरक्षित नव्हती, शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. गाय घरातली गाय घरातली माय मरत होती आणि गोट्यातली गाय सुद्धा मरत होती. अशा परिस्थितीत काय करावं? वेधशाळेचा वेध सुरक्षित नव्हता, तरुणांचा पराक्रम नाही, स्त्रियांचं शिर राखलं जात नव्हतं, वृद्धांचं जीवन सुरक्षित नव्हतं, वृद्धांचं जीवन सुरक्षित नव्हतं, काहीच सुरक्षित नव्हतं या महाराष्ट्रामध्ये. तेव्हा अशा वेळी अशा वेळी एका आईने आपल्या पोटात असलेल्या बाळावरती संस्कार करावेत. बाळ हे तुला बाळ हे तुला स्वराज्य स्थापन करायचंय, तुला अंधकाराचा नायनाट करायचा आहे, बोल करशील का रे, बोल करशील का रे? पोटात असलेल्या बाळावरती आई संस्कार करत होती. बाळ पोटात मासाहेबांना डोहाळे लागायचे. उठावं, हातामध्ये तलवार घ्यावी, घोड्यावर बसावं, सप सप ऐरणांच्या गर्दनी कापाव्यात. का डोहाळे लागतात? आमच्या आईंनाही डोहाळे लागतात, पण कशाचे? माती खावीशी वाटते. हातामध्ये टीव्हीचा रिमोट घ्यावासा वाटतो, सोफ्यावर बसावं आणि पटपट सिरियल बघून टाकाव्यात. काय ते जिजाऊंचे संस्कार महान होते, काय ते जिजाऊंचे संस्कार महान होते, महान होते. न जिजाऊ बाळ जिजाऊ बाळावरती संस्कार करत होती. बाळ तुला गोर गोरगरिबांचं हिंदवी स्वराज्य स्थापन करायचंय, बोल करशील का रे? तेव्हा ते गर्भातलं बाळ घट्ट मूठ आवळत होतं आणि अखेर तो दिवस उजळला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. बऱ्याच वेळा बायका आपल्या पोरांचं कौतुक करतात. बऱ्याच वेळा बायका आपल्या पोरांचं कौतुक करतात. निदान शिव्या देऊन तरी आपल्या पोरांना.